सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. ह्या चॅनलच्या आठवणी ह्या उपक्रमात आज आपण एक गद्य उतारा वाचणार आहोत, ज्याचं नाव आहे पुस्तकांची दुःखे. लेखक आहेत मंगेश विठ्ठल राजाध्यक्ष. हा उतारा बालभारतीच्या इयत्ता 7वीच्या पुस्तकात 1986 ते 96 ह्या कालावधीत होता. तर सादर आहे म. वि. राजाध्यक्ष लिखित पुस्तकांची दुःखे. पुस्तकालाही आपल्यासारखीच काही शारीरिक दुःख असतात. खरं म्हणजे ती उघड्या डोळ्यांना दिसावीत, पण नेहमीच दिसतात असं नाही. ती तऱ्हेतऱ्हेची असतात. ऊन त्यांना सोसत नाही, वारा त्यांना मानवत नाही. धूळ हा निसर्गाचाच भाग, धरती मातेचा घराघरातून वावरणारा अंश. त्यांनाही पुस्तकं घुसमटतात. मग पावसा पाण्याचं तर बघायलाच नको. त्यानं पुस्तकाचा पाहता पाहता लोळागोळा होतो, त्याला बुरशी चढते. ती पुसण्याचा खटाटोप केला तर पुठ्ठ्यावर हिरवट पांढुरके चट्टे उठतात, त्याची सगळी रया जाते आणि बापडं पुस्तक खंगत जातं. अशी या दमट हवेची कर्तबगारी. तिला साथ उंदीर, झुरळ व अन्य कृमी कीटकांसारख्या आपल्या निसर्ग बांधवांची. यातील प्रत्येक बंधू भगिनीचं वळण व तंत्र निराळं असतं. उंदराचं तंत्र काहीसं पेंढारीपणाचं. गरज लागेल तेव्हा एकदम हल्ला, जमेल ते कुरतडून वसूल करून मागल्यापायी पसार, पुन्हा नामा निराळा. पुस्तकांच्या बांधणीच्या खाचीत, कपाटांच्या सांध्यात जेथे कोण घडत असेल तेथे झुरळं अंडी घालतात. पुस्तक नीट झटकलं तर अंड्यांची अख्खी रांग परलोकाची वाट धरते. दुखणी म्हटली की औषधं आलीच. पुस्तकांसाठी चूर्ण, औषधांचे फवारे न निघते तरच आश्चर्य. बरं, एवढं करूनही त्यांचा उपयोग होतोच असं नाही. उगाच पुस्तकं कसल्या पांढऱ्या भुकटीनं माखून निघतात आणि डागळतात. रूप जातं आणि कसले भलते सलते वास येतात. कोऱ्या पुस्तकाला जो छान गंध असतो तो केव्हाच उडून जातो. पुस्तकाला विरूप करणारी ही वैद्यकी अर्थात माणसांचीच. रोग पुरवला पण वैद्यावर असं पुस्तकं पुटपुटत असतील. खुद्द वैद्यच रोगापेक्षा पुस्तकांचे दिंडवडे काढतो.
वाचकही पुस्तकांचे कमी हाल करत नाहीत. पुस्तकं दुमडून वाचणं, आपण कुठवर वाचलं आहे हे जरा वेळानं आठवण्याची खात्री नसल्यामुळं पुस्तक उघडून उपडं ठेवणं, पानाचा कान दुमडणं, दुसऱ्या कोणी घेऊ नये म्हणून गादीखाली दडवणं असल्या क्लुप्त्यांनी चांगल्या धडधाकट पुस्तकांचाही चोळामोळा होतो. अशी मुखपृष्ठ फाटलेली, खिळखिळी झालेली बापुडवाणी पुस्तकं घरोघर दिसतील. तसाच बालहट्टाचा प्रताप. पुस्तकाचे नागडोळे ओरबाडले जातात, अवयव अलग होतात, पुस्तकाचं अक्षरशः खेळणं होतं. मुलांचा खेळ होतो, पण बापड्या पुस्तकाचा मात्र जीव जातो. बाळलीलांच्या वरच्या इयत्ताही आहेतच. आपण साक्षर झाल्याचा साक्षात्कार चिरंजीवांना होताच बाल वॉशिंग्टनच्या आवेशात पानापानांवर ते हत्यार चालवतात. इतिहासाच्या पुस्तकातील एखाद्या स्त्रीला मिशी कोरून पुरुषाची सुरत आणण्याची धिटाई येते. पौराणिक कथातील एखाद्या पुरुषाला स्त्रीवेश चढवण्याचा मोहही होतो. ही चित्रकलेची त्यांची पहिली पावलं असतील, पण त्यांचं चिताडणं बिचाऱ्या पुस्तकांच्या उरावर का? याला निदान पोरपणाची तरी सबब आहे, पण भल्या पोक्त माणसानं पुस्तकावर रंगीबेरंगी चिताडकाम करावं म्हणजे काय? आणि तेही आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करण्यासाठी. ओळी ओळीखाली बटबटीत लाल निळ्या रेघा मारणं, समासात चमत्कारिक खुणा करणं आणि कहर म्हणजे शेरेबाजी करणं, असल्या चिताडण्यानं बिचाऱ्या पुस्तकाच्या अंगावर काटा उभा राहत असेल. माझे एक अतिचिकित्सक मित्र आहेत. प्रत्येक पुस्तकातील प्रत्येक विधानाशी त्यांचा ठाम मतभेद असतो आणि ते कटाक्षाने तो मजकुराच्या बाजूला नमूद करून ठेवतात. परिणामी छापील मजकुरा इतकंच त्या हस्तलिखित गिचमिडीचं ओझं पुस्तकाला वागवावं लागतं. त्याला दुसरं एखादं नितळ आणि निर्मळ पुस्तक पाहिल्यावर शरमल्यासारखं होत असेल, तोंड फिरवत असेल ते. या अशा वाचकांच्या लेखन कर्मासाठी काही पुस्तकांच्या आरंभी व क्वचित शेवटीही एक दोन पृष्ठ कोरी सोडण्याची दूरदृष्टी दाखवलेली असते. त्यांचा उपयोग मात्र पुस्तकांवरील मालकी हक्क पुकारण्याकडेच केला जातो. हा पुकार तऱ्हेतऱ्हेचा असतो. कधी नुसतीच सही, कमी जास्त फरडी, कधी संपूर्ण नाव पदव्यांचा विस्तृत उल्लेख आणि संपूर्ण पत्ता. एवढंच नव्हे तर पुस्तक केव्हा आणि कोठे विकत घेतलं याचीही नोंद. पुस्तक केव्हा आणि कोठे वाचलं याचाही कष्टाळू उल्लेख करणारे वाचक मला माहीत आहेत.
अशी पुस्तकांची आणखी दुःख किती सांगू? माळ्यावर अडगळीत टाकलेली, गंजलेल्या मोडक्या ट्रंकांतून कोंबलेली, केरासारखी कपाटाखाली सारून ठेवलेली, असल्या पुस्तकांची काय अवस्था होत असेल? पुस्तकांच्या दुर्दैवाच्या दशावतारांपैकी एक म्हणजे फुटपाथवर उन्हातान्हात चटके खात तळत पडणं, तेही नको त्या पुस्तकांच्या संगतीत. भर उन्हात पानांचे पापड भाजले जाऊन पोळत राहण्याची पाळी त्यांच्यावर येते. शिवाय आपल्याला कोण उचलतो आणि कोणाच्या घरी जाऊन आपण पडतो याचाही त्यांना पत्ता नसतो. डोळ्यादेखत आपल्या स्वतःचा सौदा त्यांना पाहावा लागतो. पाडून मागणारी गिऱ्हाईकं थोडी नसतात. हे सगळं त्यांना निमूटपणे सोसावं लागतं. पुस्तकांचं खरं मोल जोपर्यंत आपण ओळखणार नाही तोपर्यंत पुस्तकं अशी झुरणार, तळमळणार आणि खंगणार. पुस्तकांचा नीट सांभाळ करायचा तो नुसता झुरळी कसरीपासून नव्हे, ते दुखणं बरं करता येईल, पण वरून ग्रंथप्रेमाचा आव आणणारे वैरी मात्र नकोत.